नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुका आता जवळ येऊ लागल्या आहेत. राज्यात जोरदार मोर्चेबांधणी सुरू झालेली आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातही आता जोरदार मोर्चेबांधणी सुरू झाली असून आता गावागावामध्ये लोकांमध्ये काय चर्चा आहे, आगामी काळामध्ये आता जनता कोणाच्या बाजूने आहे, जनतेला आमदार कोण हवा आहे हे आपण पाहण्यासाठी आज आपण आलो आहोत फलटण तालुक्यातील वाखरी या गावामध्ये आलो आहोत. इथल्या लोकांबरोबर आपण चर्चा करणार आहोत. नेमक्या लोकांच्या काय भावना आहेत, लोकांना कोण हवा आहे ते आपण पाहणार आहोत. काय चाललंय?
काय नाही राहणार त्याचं काम, काय सांगणार त्यात.
यंदा कुणाच वार आहे काय?
आता कोणाचं वार काय सांगतात, वार समजायचं मंत्रिमंडळाचं वार नाही समजा.
आमदार दीपक चव्हाण इकडे आलतं का?
नाही, इकडे कवा ते दहा वर्ष आहे, दहा वर्षात कवा आलंच नाही ते इकडे कवा.
काय तुम्हाला आता गावातली कामं झाली काय?
कसं काम आहे त्यांच्यात, काय काम झालं नाही काय.
आता कुणाची हवा आहे गावात मग?
हो, कोणाच्या समजा समजा एकसारखं समजायचं.
हा,
आता कोणाला त्याला निवडावं आणि कोणाला काय करावं समजाच गोंधळ आहे समजा.
होय.
कोणच चांगला व्यवस्थित नाही. तर मंत्र्यावरच भांडणं तर आपल्याबद्दल कोण येते त्यांच्या भांडणात तर कुठले तुम्ही.
हा, आमदारकीची निवडणूक लागणार आहे आता, काय वातावरण काय आहे नेमकं?
वातावरण तसं काय सांगता येत नाही, कुणाचं काय कोणाचं काय नाही, तसं आता सांगू शकत नाही काय.
कोण इकडं आपलं फलटणचा आमदार इकडं आलतं का?
नाही नाही, कोण नाही आलं.
कोण येत नाही.
गावात विकास कामं केली का?
केली की, झाली ती कामं थोडी.
काय काय कामं केली ती?
काय आपलं सडका फिडका इकडं तिकडं काय, तसं काय सांगता येत नाही.
कोण आता वारं कोणाचं आहे इकडं?
वार तसं काय सांगता येत नाही अजून.
होय.
हा. ते बौद्ध आमदाराचं वार आता चालू आहे वाटतं, आरक्षणच आहे ना बौद्ध आमदाराचं.
हा,
हा, त्याच्यात चाललंय आता.
कोण आहेत बौद्ध आमदार?
आता काय अजून ठरलं नाही तसं काय, बघू आता काय होईल ते.
होय.
हा. म्हणजे आता काल मिटिंग झाली ना फलटणला, त्याच्यावर अं, काय आता निर्णय होईल ते आता राखीव आहे ना सं कोरेगाव फलटण, त्याच्यामुळे बौद्ध आमदाराचं काय आता बघू कुठं काय आहे ते.
हा. हा हा हा, बर.
हम्म, दुसरं काय
काय सध्या वातावरण काय चाललंय?
वातावरण आता असं चाललंय की भाजपकडंच चाललंय.
हा, आमदारकीची निवडणूक आली आता,
आली आहे, आली महिना दोन महिन्यात होईल चालू ना.
कुणाचं वारं कोणाचं आहे?
वाराचा चाललंय म्हणजे भाजपचं चाललंय.
कोण आहेत भाजपचं? कोण आहेत?
भाजपचा भाजपचा अजून कुठं कोण डिक्लेअर झाला नाही.
डिक्लेअर झालं नाही अजून. माजी खासदार रणजितदादांनी काय कामं केली इकडं?
भरपूर.
काय केलं?
तिथं बा हे केलं आहे, बांधलं आहे. पुन्हा ती तिकडून पाणी आणायची एक स्कीम केली या.
हा.
पुन्हा आणि इथं तलावाचं काम गळत होतं, ती दुरुस्ती झाली या.
हा.
पुन्हा रोडचं मंजुरी झाली आता.
आमदार दीपक चव्हाणांनी कामं केली नाही काय?
आमदारकीने बी केली ती कामं.
काय केलं?
आमदारकीने आता मंडपचं काम दिले थोडंसं.
हा.
मंदिर एक बांधायचं का काढले त्यांनी आमदारकी.
हा. आता या येणाऱ्या आमदारकीला काय होईल पुढच्या?
आता पुढच्याला कसं सांगतील काय होतं.
होय, कुणाचं कुणाचं वारं वाटतं या?
काय वारं वाटतंय म्हणजे भाजपचंच आहे.
ऐका की दीड हजार मिळलं ना?
हं.
अं, का तीन मिळलं?
तीन मिळेल.
तीन मिळलं.
हं.
मग आता कसं काय अजून पुढचं येणार आहे का आता? आता येणार आहे आणखीन दीड हजार.
आता पुढचं काय सांगावं, अजून येईल तेव्हा बघू की.
मग आता यंदा कसं काय मग मतदानाचं कसं काय?
द्यायचं की आपल्याला काय कोणाला तरी द्यायचं.
मग कुणाला द्यायचं नेमकं? दीड हजार दिलं ते त्यांना का?
देऊ की आता आमची कोण कामं करतील त्यांना देऊच की.
काम म्हणजे नेमकी काय?
काय आमच्या गावातलं व्यवस्थित.
विकास काम.
हा.
आणि ही दीड हजार दिलं ते चालू ठेवायचं ते नाही तुम्ही?
ते बी ठेवा की चालू, आम्ही कुठं काय म्हणतोय ते.
पण कुणाला निवडून द्यावं लागणार आहे सांगा ती चालू ठेवायसाठी?
आता का त्याचं काय पुढचं जे आपल्याला देईल त्याला देणार.
होय.
हो.
कुणाची हवा आहे?
नाही काय ते सांगतो काय.
कशामुळं?
नाही एवढं आपलं काय इलेक्शनचं एवढं विशेष हेच नाही, आवड नाही.
आता सध्याचा आमदार इकडं येत का?
आमदार येत नाही ते, पण आपल्याला काय आवड नाही एवढी ते.
कोण आमदार आहेत सध्याच आपलं फलटणचं?
दीपकराव चव्हाण.
बरं बरं. त्यांनी गावात कामं केली का आपल्या?
कामाचं आता कसं आहे, मग गावातलं नाही काय मी सांगू शकत एवढं माहिती झालेली ती, कारण आपल्याला त्यात आवड नाही जास्त, त्यामुळे आपण नाही ते विषय घेत.
आता काय पुढचा आमदार कोण होईल काय?
नाही, आता काय त्यांचं नियोजन कसं असेल त्याच्या ह्याच्यावर होणार ना पुढचं.
माजी खासदार रणजितदादांनी कामं केली का इकडं?
हो, चालल्यात बऱ्यापैकी आहे ते काम चालू.
होय. त्यांनी कामं जास्त केली का आमदारांनी केली जास्त कामं?
काम आता सगळ्याच पार्ट्यांची चालू असते, त्यामुळे तसं काय विषय कुठला नाही घेऊ शकत.
होय. पुढच्या टायमिंगला कोण येईल मग?
टायमिंग आता काय कोण आता निवडून कसे चालते त्याच्या ह्याच्यावर, कोण ठेवतात उमेदवार त्याच्या ह्याच्यावर होणार ना.
होय. उमेदवार काय कामं झाली पाहिजेत नेमकी अजून?
हां, उमेदवार. काम काय गावाचा विकास आहे ते राहिलेले काय काय ते गटराचे कामं राहिले, रोडचं राहिले, असं नियोजन गावाचं सगळं व्हायला पाहिजे.
हा हा. होय. वारं कोणाचं आहे सध्या? आमदारकीची निवडणूक लागली.
लागलं.
हा,
रणजित दादा
कशामुळं?
काम करतं चांगलं.
काय कामं केली ती आतापर्यंत?
केली की. अहो, रोड झालं, हे रोड होणार आहे आता, मंजूर होऊन आलाय.
हा हा हा.
परत आता बा बाकीचे तर कामं चालले ती.
महाराजांनी कामं केली नाही श्रीमंत रामराजांनी?
त्यांनी बी केली की.
काय काम केली त्यांनी?
त्यांनी बी केली, पाण्याचं ह्याचं काम केलं की.
आमदार दीपक चव्हाण इकडे येतं का?
तवाच नाही, आम्ही आता बघितलं नाही अजून.
कसं काय?
काय आलाच नाही तवा तर.
एकदा पण पाच वर्षात?
नाही तर.
आलंच नाही.
आता कोण आता आमदारकी निवडणूक लागली आहे, कोण आमदार होईल पुढचं?
आता तसं काय म्हणजे जनतेवर आहे सगळं.
वारं कोणाचं आहे सध्या? जनता कोणासंग आहे?
जनता हे आहे, भाजप बरं आहे.
कशामुळं?
तर विकास आहे, पैसे मिळतात सगळ्यांना.
कसलं पैसे?
ठीक आहे, हे अं, मो- मोदीचे हे.
लाडकी बहीण बिन.
मोदीचे पैसे मिळतात का? किती किती महिन्यात दोन हजार?
दोन हजार चार महिने.
होय. लाडकी बहिणीचं काय?
ते बी मिळलं मिळते.
होय. मग आता म- इकडं राम रामराजे आणि रणजित दादा दोन्ही एकाच पा- ह्याच्यात आहेत, आघाडीत आहेत.
मग असं त्या कुणाला देतं येतं?
वरच्या पातळीवर.
वर वर असू दे की ती बरं, खाली रणजित दादा देणार.
पण त्या वरची दोन्ही वर एकाच ह्याच्यात आहे, महायुतीमध्ये आहे ती.
नंतर ठरेल की काय ठरेल.
मग दीड हजार मी त्यांच्या ह्याने दिलतंय, दोन हजार मी त्यांनी दिलतंय, मग दोघात कोणाला निवडायचं इकडं?
मग तर ती जनता ठरवेल की सगळी.
तुम्ही काय ठरवणार आहे?
आम्ही आमच्या ह्याने ठरवणारच की.
होय.
हो.
फलटणचंच आहे तुम्ही बी.
कुणाच वार आहे?
काय आता चालू आहे तीच वार आहे पवार साहेबांचं.
कुणाच नेमकं? पवार साहेबांचं तुतारी.
हो हो.
कशामुळे काय नेमकं?
नाही, काय आहे त्यांचं काम चांगलं आहे.
काम आहे, जुनं नेते आहेत त्यामुळं.
जुन्या नेते आहेत, माणसं मानतात त्यांना सगळे जुने लोक.
होय. तर काय तुतारी फलटणला कोण गेल वाटतंय काय?
काय माहित नाही ते अजून, पण बऱ्यापैकी चाललंय त्यांचंच वार आहे तुतारीच.
हा हा रणजित दादांनी कामं केली नाही इकडे काय?
केली ती.
आमदार दीपक चव्हाण तुमच्या गावाकडे आलतं काय?
आले होते.
आता तुतारी नेमकं कोणी घ्यावी असं तुम्हाला वाटतंय काय?
तर काय तुतारी आता कोण घेईल सांगता येत नाही. राम फलटणला
सध्या तर फलटणला काय झालंय, तुतारी
तेच की कोणच नाही ना अजून उमेदवार.
यांनी घेतली तुतारी, अं, सह्याद्री भाया त्यांच्या गाडीत बसून गेलं पवार साहेबांच्या दहिवडीपर्यंत. तुम्हाला काय वाटतं कुणी तुतारी घ्यावी पण?
का आता ते अं, त्याच पवार साहेबांचाच अं, विषय आहे, कोणाला देतील त्याचा काय नाही आहे, लाट आहे त्यांना अजून.
हा. तुमचं त्यांना आहे, पण तू- अं, पवार साहेबांची भावनिकता आहे.
मग तेच ते ज्यावेळेस गट
झाला.
पवार सोडून गेल्यापासून तुम्हाला अं, शरद पवार आवडायला लागलं आणि सुरुवातीला ज्यावेळेस एकोणीसशे नव्याण्णवला स्थापना झाली तेव्हापासून अं, शरद पवार आवडत होतं, पण ज्यावेळेस अजित पवार गेले की आणखी जास्त आवडायला लागलं.
आवडायला लागले बस. आहेच आहेच. हो, जास्त आवडायला, कारण भावनिक माणसं झालेली आहेत बरेच.
फलटण कोरेगावचं कोण होईल आमदार पुढचं? काय वार आहे, कुणाचं वार आहे?
सांगितले की आता पवार साहेबांनी.
पवार साहेबांचं. पण पवार साहेबांचं आता इथं तुतारी गेला, अजून कोण इथं एवढं मोठं कोण नेता नाही अजून.
कोण होते आता इच्छुक, आता कोण असेल ती देते का, कोण जाणार आता त्यांच्या बरोबर समजणार.
कोणाला देतील वाटतंय तुम्हाला? काय वाटतंय तुतारी कोणाच्या हातात देतील पवार साहेब?
काय नाही सांगू शकत नाही आता कसं आहे, कोण आता त्यांच्याबरोबर कोण जाणार आहे.
पण दिल त्यांच्या बरोबर जाणार तुम्ही.
शंभर टक्के.
नाही सांगता येणार.
कशामुळं?
नाही.
वार आता बंद झाले.
अजून टायमिंग आहे ना आमदारकीला.
नाही, आता किती दिवस, पन्नास दिवस राहिले ते फक्त.
वेळ आहे अजून.
पन्नास दिवस राहिले ते फक्त. आता पुढच्या पंधरा तारखेला तर आचारसंहिता जाहीर होणार आहे.
काय सांगता येते आता?
सध्या काय कोणाचं वारं जास्त आहे?
नाही सांगता येणार.
कशामुळं?
काय आता कुठं कोणच कोणाच्या पार्टीत राहिलेलं नाही, पार्ट्याच राहिल्या नाही, त्याच्यामुळे कोण कुठली पार्टी येईल काय सांगता येते.
हा, पार्ट्या सगळ्या झाल्या, वरची तिकडं तीन झालते, इकडं तीन झालते.
हां, सगळ्यांनी आपापल्या पार्ट्या सोडल्या,
हा हा
त्याच्यामुळं नाही सांगता येणार कोण कुठली पार्टी आणि कोण निवडून येईल ते.
होय. सध्याचं जे आमदार दीपक चव्हाण आपल्या गावात आलत का?
हां, येतात की.
विकास कामं केली का त्यांनी?
हां, कामं केलीत,
काय काय कामं केली त्यांनी?
रस्त्याची वगैरे कामं झालीत की.
लोकांची कामं केली का?
आता लोकांची कामं संपतच नाही ती, तशी विचार केला तर कामं भरपूर.
बर. आता पुढचा आमदार कोण होईल असं वाटतंय तुम्हाला?
नाही सांगता येणार.
कुणाच वा हवा कुणाची आहे काय?
पवार साहेबांचीच की हवा.
पवार साहेब देतील ती.
नाही देतील ते नाही, पण पवार साहेबांच्याकडे आहे आता जरा तसं स्केल की बोनो काहीतरी करू शकतात.
हा हा पण इथं फलटणला कोण पवार साहेबांची तुतारी घ्यायला तयार नाही.
घेल की कोणतरी घेल की,
अजून तर काय कोणी घेतली नाही.
घेतील.
कोणी घ्यावं असं वाटतंय तुम्हाला तुतारी?
नाही सांगता येणार, तेवढ्या स्केलचं तर ते पवार साहेब ठरवतीलच की.
होय, पवार साहेब देतील तेव्हा. माजी खासदार रणजितदादांनी कामं केली का नाही इकडं?
केली की दादांनी बी केली का, तलावाचं वगैरे काम झालेलं आहे, पाण्याचं वगैरे महत्वाचं काम झालेलं आहे.
काय कामं केली? हा, अजून? हा,
माझं व्यवस्थित चाललंय.
काय वार कुणाचा यंदा?
आता वारं कोणाकडे वाहतंय तेच काय कळलं नाही मला अजून.
कसं काय यंदा? काय तुतारीचं वार आहे का घड्याळाचं का कमळाचं?
कुणाचंच आता जास्त जो गावल त्याला दा दाबायचं आता.
गावल त्याला. मग आता कुणाला धरणार आहे पहिल्यांदा?
कोणी कुणी बी मोहर येईल ती हो.
हा, काम इकडे झाली का? काही विकास कामं झाली का?
अहो, कुठलं कोण आल्यावर कामं करतोय तेव्हा.
कामच करण्यात येऊ. मग आता कसं काय यंदा बदली करायचं का? मग
बदली कोणाची करता आता?
काम करत नाही त्यांची बदली करावी लागेल ना.
क- आपण ते सगळी एकसारखं एकाच माळाचं म्हणे इथं म्हणल्यावर हो, बदली कोणाची करायची?
सगळी एखादी जायची म्हणजे वर एकच सगळे येते, खाली आली की भांडणं.
आणि बस, हातात गावलं की त्यांचं, नाही गावलं की तुमचं.
हा, काय होईल आता? पुन्हा आमदारकी निवडणूक आली आता,
हा, मग आमदारकी आल्यावर आता ते आमदार काय तरी होईलच की त्याच्यात.
काय होईल नेमकं?
काय आता तसं सांगता येत नाही.
बदल होईल का आहे तीच राहील?
तसं नाही सांगता येणार आता काय.
बदल होईल का राहील?
लोकांचं कसणूकच झालेलं आता, लोक लय वैतागले सगळ्या.
कशामुळे वैतागली ते?
ठीक आहे, काय करतच नाही ते. हे एकदा निवडून गेल्यावर का पाच वर्ष बोंबला काहीच करत नाही.
पाच वर्ष इकडे येतच नाही ते.
अहो येतच नाही ते. नाही काय चाललंय, वाटोळं झाले
तुम्ही विचारत नाही त्यांना, बाबा पाच वर्ष का म्हणजे तुम्ही येणार आहे का नाही पुन्हा इकडे?
काय ते आम्हाला त्यांना कळा नव्हे.
हा
निवडून दिले ते काय ते हे ती मग त्यांनी यावं का नाही इथं की बाबा गावात काय चाललंय, काय गाव पेटलंय का उघड आहे उघड आहे.
हा हा, येतच नाही तिकडं.
हा, कशाला यायचंय तेव्हा? त्या पाच वर्षांनी येणारच किती.
होय.
हो, मत द्या आम्हाला आता.
हा, मग आता आल्यावर विचारणार काय तुम्ही?
आता ही स्कीम, आता ही स्कीम दिली, ती स्कीम दिली, आता त्या स्कीमा गोळा करायच्या आणि एका डबऱ्यात घालायचं.
काय काय किंमत दिली ते काय?
आता त्या अजून आल्याच हातात नाही ते तर.
दोन हजार रुपये मिळतात का तुम्हाला मोदीच?
मोदीच पहिल्यापासूनच मिळते आता.
हा,
पण ते आत्ताच नाही तर.
हा.
म्हणजे कसं होतंय, तुम्ही कोलत म्हणजे कुलत लावून ते क- हे करत होतं ते.
यंदा मग कोणाचं वार आहे काय?
तसं मग आम्ही सांगू शकत नाही कोणाचं.
कार काय नाही, निवांत आहे बाबा.
काय चाललंय? यंदा काय या निवडणूक लागली आमदारकीची, वार कुणाचं आहे?
हा आहे की. हा काय माहिती काय होतं, कोणचं वार आहे?
वार आमदारकीचं वार काय म्हणतंय यंदा?
काय म्हणते राव, चांगलं आहे ते.
कुणाचं वार आहे यंदा?
आता काय आहे, कोण उभं राहिले त्याच.
सध्याचा आमदार इकडे आलत का दीपक चव्हाण?
नाही आलं.
नाही.
कस काय?
नाही चालेल.
अजिबात आलं नाही पाच वर्षात.
नाही.
गावचा विकास झाला काय?
नाही काय.
अजिबात काय विकास झाला नाही?
नाही काय झालं.
पाच वर्षात इकडे आमदार आलंच नाही तर या गावचा विकास कुणी केला मग?
काय माहित नाही.
विकास केला ते बी माहित नाही.
विकास झाला नाही, होते कुठे झालाच नाही विकास, झाला नाही विकास, अजिबात झाला नाही.
आ अजिबात कशामुळं?
राजकीय डबल दोन विरुद्ध पक्ष आहेत, म्हणजे प- या अशा प- पक्षामुळे कामच होत नाहीत कुठली.
कंच दोन विरोधी पक्ष आहे का?
आता रामराजे ते हो रणजित दादा काय कामच विकासच काय करत नाही ते, काय कुठलं करत नाही.
हा, काय करत नाही ते? तुम्ही मागणी केली की नाही कामाची?
काय मागणी मागितली तर होय होय म्हणणार, तुटणार लोक.
काय काय कामं केली पाहिजेत तुम्हाला?
रस्त्याची कामं किंवा कुठली स- आपलं डांबरीकरण किंवा आप- पा- पाण्याची सुविधा झाली पाहिजे, नळ पाहिजे आहे गाव गावात पाहिजे.
रस्ता तर डांबरी आहेच की ह्याच्यापासून. हा, गा गावातला रस्ता पाहिजे.
गटर गटर गटराची कामं नाही, ती कुठला विकास नाही.
हा,
आणि काय शेतीला व्यवस्थित प- औषध फवारणी औषध पुरवत नाही, काय नाही ती.
औषध कुणी पुरवायचं आता?
आता त्यांनी शासनाने पुरवलं पाहिजे, पिकं औषधं पुरवली पिकं येतच नाही ते.
आता औषध आणून द्यायची का प्रत्येकाला घरी?
आज आता शासकीय का कर्मचारी काम आहेत ना पुरवायची चांगली, ही भारीतली पुरवत हलकी पुरवत ती, पिकाला काय जोमदार पिकं येत नाही ती.
हा हा, यंदा कुणाचा वार आहे मग?
यंदा वारं तुतारी नाही.
तुतारीच आहे.
हो हाय ते आता हाय हाय एस वाय रामराजे, रामराजे संजय हो.
कोण आहे तुतारीकडे? कोण आहे? हा, रामराजे, संजय बाबा.
हा हा तेवढाच आहे.
अजून
म्हणजे
आणि रणजित दादाच?
रणदाचं काय आता शक्यतो व- व- वाटत नाही हो म्हणते ती.
होय. यंदा वार कोणाचा आहे?
रणजित दादा.
कशामुळं?
आमच्या गावात कल्याण केलं त्यांनी.
काय केलं त्यांनी नेमकं?
त्यांनी तलाव भरला, ब- आमच्या गावाचं ब- व्यवस्थित त्यांनी केलंय सगळं.
हा हा,
त्याच्यामुळे आम्हाला काय अडचण नाही. रणजित दादा एक नंबर माणूस.
आणि महाराजांनी काम केली का नाही इकडं? आमदार दीपक चव्हाण
महाराज बिराज आमदार आमदार येतच नाही गावाला, आम्हाला दिसलाच नाही, अजिबात दिसला नाही.
अजिबात काय काम केले नाही त्यांनी
नाही केलंच नाही त्यांना काय. आमदार दिसला नाही, दीपक चव्हाणच दिसला नाही आम्हाला तर अजिबात दिसला नाही.
अजिबात.
तुम्ही गावा आम्हाला दिसला आम्हाला रणजित दादा.
आता कोणाचं वार मग आता? होय.
हा,
रणजित दादाने आणखी काय कामं केली?
सगळं गावाचं काम रणजित दादाच केलं आतापर्यंत.
होय.
हा.
काय सध्या वारं कुणाचं आहे?
भरलाय बघा, पण तीन आठवडे ते पंधरा दिवस झाला.
मग आता तिन्ही एकत्रच मिळणार साडेचार हजार.
होय, बर बर बर.
हा, यंदा मग ह्याचं कसं काय, मतदानाचं कसं काय?
तर <laughs> द्यायचं की द्यायचं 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 द्यायचं.
हा, सांग की कुणा हा कुणाला पण नेमकं?
कुणाला सांगचाल त्याला?
म्हणजे आता दीड हजार देणाराला का न देणाराला?
नाही नाही, देणार.
पण दोन्ही देणार आहे, उभं राहणार आहे ती एकाच पार्टीतली, मग त्यात कुणाला मतदान असणार आहे?
असू असू द्या. कुणाला तुम्ही सांगताल त्याला देणार की आम्ही दोनाला बरं देणार, आमच्या मनात देणार बरोबर.
आम्ही कशाला सांगू तुम्ही द्यायचं. आमदारकीची काय वार आहे नेमकं आता?
आता काय सांगता, आता अजून कोण ब- उमेदवारच जाहीर नाही
उमेदवार असेल उभा, पण पक्षाचं कुणाचं वार आहे काय?
पक्षात तसं काय आपल्याला सांगता येणार नाही, पण राष्ट्रवादीची चर्चा आहे.
राष्ट्रवादी म्हणजे तुतारी का घड्याळ?
तुतारी तुतारी.
कशामुळे तुतारीचे?
इकडे आता शरद पवारांचा अं, अध्यक्षखाली कसं सगळे जिकडे तिकडे
शरद पवारांबद्दल तुम्हाला भावना आहे, म्हणजे सहानुभूती आहे.
सहानुभूती.
काय शरद पवारांनी काय नेमकं केलंय?
नाही, स- सगळा विकास बारामती विकास पॅटर्न आहे त्यांनीच राबवलेला आहेत ना जिकडे तिकडे, त्यामुळे त्यांच्याकडेच त्यांच्याबद्दलच कल आहे लोकांच्या मनात.
होय. आता फलटणला काय झाले, तुतारी कुणी अजून घेतली नाही, फक्त चेतन शिंदेने घेतली तेवढी. मग तुम्हाला काय वाटतं कुणी घ्यावी तुतारी हातात?
तसं काय आता उमेदवारचे पक्षाचे जे जाहीर करतील त्यांनीच.
आणि सध्याचा आमदार जे दीपक चव्हाण आहेत, आपल्याकडे आलतं का?
आलेले आहेत बरेच वेळा येऊन गेले.
विकास कामं केली का त्यांनी?
विकास कामाचा आता न- जेवढे का आता बऱ्यापैकी आहेत चालू, आता काय
श्रीमंत संजीवराजांनी इकडे विकास केला का इकडं?
आहेत चालू आता कामं काय त्यांची ग- जिल्हास्तरीयवर न तालुकास्तरीयवर जी कामं आहेत चालू ते त्यांच्याच अध्यक्ष
माजी खासदार रणजितदादांनी काय विकास कामं केली का इकडे?
त्यांच्या बी अध्यक्षतेखाली झालीत बरीच कामं.
होय.
तुमचे क- पाण्याचं कॅनॉल, निरा देवघर प्रकल्प हे बरेच त्यांनी पण कामं केलेली आहेत.
फक्त तुतारी, आता तुतारी यावी असं तुम्हाला वाटतंय पवार साहेबांची?
हां, शरद प- पवार साहेबांच्या सहानुभूतीसाठी त्यामुळे तुतारी यावी असं आमचं मत आहे.
तुतारी कोणी घ्यावी असं वाटतंय तुम्हाला?
आता तो उमेदवार प- पक्ष जाहीर करणार.
पक्ष लय जणांनी मागणी केली आहे, पंधरा सतरा जणांनी मागणी केली आहे.
तर क- नाव तसं घोषणा आपण कोण कुठलं करणार, आपण अं, सामान्य अं, माणूस.
पवार साहेबांनी सतरा जणांची मा- मागणी केली पवार साहेबांकडे. पवार साहेब कुणाला देतील असं वाटतंय तुम्हाला?
तसं नाही, आता पक्षश्रेष्ठींचं आपण काय सांगू शकत नाही त्यांच्याबद्दल.
वार होय.
हा,
वार काय दोन्हीच्या बी आता चालू आहे.
दोन्हीचं म्हणजे कोणाचं?
आता जास्त करून आमच्याकडे शिवसेनेचे.
शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे का एकनाथ शिंदे?
हो. उद्धव बाळासाहेब ठाकरे.
हा, कशामुळं?
हा, पाठीमागच्या ह्याच्यामुळं, कोरोनाच्या ह्याच्यामुळं.
होय. उमेदवार कोण असतील आता?
आता इथं तिथं अजून काय नक्की नाही झालं.
हा, सध्याचा आमदार आहेत दीपक चव्हाण, आपल्याकडे विकास कामं केली का?
केली.
काय कामं केली?
काय अजून म- मंडपाची केली ती, रस्त्याची केली ती, पाणी
हा, माजी खासदार दादांनी कामं केली का?
केली ती, पाण्याचं केली ते एक नंबर काम केलं.
बर.
कोणाचा यंदा काय?
यंदा वार होय.
हा,
यंदा वार काय, बाद झाले आता पंधरा वर्ष, बाद झाले.
पंधरा वर्ष बस. मग आता बदल,
बदलला हवाच
मग आता काय तुतारी?
आता, तुतारीच.
तुतारी
पवार साहेबांनी द्यावा योग्य उमेदवार.
कुणाला देतील वाटते पवार साहेब?
पवार साहेबांनी आगवणे साहेबांना द्यावं.
होय कमन
चांगलं काम आहे, आगवण्यांनी चांगलं काम केलं पाठीमागच्या बरेच पाण्या दुष्काळात पा टँकर पुरवले.
काय काम केलं त्यांनी? हा,
सर्वसामान्यातला माणूस आहे.
होय,
आगवण्या आगवण्यांना द्यावं त्यांना तिकीट.
बरं बरं. विद्यमान आमदार आलं का इकडं?
विद्यमान आमदार तसं आता आम्ही राष्ट्रवादीचंच माणसं, पण पंधरा वर्ष बाद झाले, आता आमदार बदलावा, महाराजांना बी बदलावा.
हा हा, महाराजांनी काय करावं वाटतंय तुम्हाला?
महाराजांनी तुतारी हातात घ्यावी.
कमन
काय पवार साहेबांचं निष्ठावंत कार्यकर्ता आम्ही बी आहे, ते बी आहेत.
हा, मग त्यांनी तुतारी घ्यावी आता.
सरळ तुतारी घ्यावी.
आणि घड्याळ घेतलं तर?
नाही, घड्याळ घेतलं तरी महाराजांचंच चालणार, घड्याळ बी चालणार महाराजांचं, पण तुतारी हातात घ्यावी.
हा, पण तुतारी घ्यावी त्यांनी. होय,
नाही, जनतेचीच अपेक्षा आहे तुतारी हातात घ्यावी.
जनतेचं म्हणणं आहे तुतारी त्यांनी घ्यावी,
महाविकास आघाडीचं सरकार यावं यावं.
यावं. बर बर बर. काय वार कुणाचं आहे? काय
काय काय
वार कुणाचं आहे? वार.
अरे भाजप शिवाय नाही दुसरं कोण चालणार नाही.
होय, कशामुळं?
हे कामच आहे तिची.
काय कामं केली ती?
बाईची कामं करते, गड्याची कामं करते, पैसे देते, शेतकऱ्याला सगळं मदत करते, काय करत नाही.
दर कुठं आहे पिकाला? तवा पिकाला दर कुठं आहे तवा?
हा हा, पिकाचा अण्णा तुम्ही काय जरी म्हणला ना तर त्या अजनाबद्दल सुधारणा होणार आहे.
हा हा
मी काही भाजपचा नसतो, पण मला आपल्याला जो जेवाय घालतो त्याचं दान केलं.
हा हा, तुम्ही कशाच असता मग?
मी- आम्ही त्यालाच भाजपलाच.
तुम्ही नसता म्हणताय की भाजपचं नसतो.
नाही, राजकारण सोडून दिलंय आपण.
हा, आता कशामुळे सोडून दिले?
हा, नको. हा, काय गावात सरळ आहे का पद्धत?
कशामुळं? हा,
गावाचं वातावरण खराब आहे.
लय तुमचा नाद होता भाजप तुम्हाला राजकारणाचा पहिला.
स्वतः सगळं सोडून दिला.
पंचायत समितीला लढत तुम्ही.
हो, सगळं केलंय, पण गावाला मी चालत नाही.
हा हा, मग वर चालवायचं तालुक्यावर.
मग काय कराय, काडी लावायची त्याला चालवून मला सांगा.
हा हा
लोकांना तर दुकान आहे, रेशनिंग माझ्याकडे चारशे कार्ड वाटावते मी, चारशे लोकांना जेवाय घालतो.
हा
हा, मग मला सांगा, ती माणसं माझ्या विरोधात कधी जात नाहीत, पण त्यावेळेला मात्र बाजूला जाणार.
हा, म्हणजे चार वर्ष तीनशे चौसष्ट दिवस तुमच्या संग, पासष्ट या दिवशी गेली.
हा शे हा शेवटच्या महिन्यात गेली.
पण आता सध्याचे जे आमदार आहेत त्यांनी काय कामं केली का नाही इकडं?
अजिबात माणसाला दोष द्यायचा नाही.
हा
तुमच्या आमच्यासारखे जे लोक असते ते खराब वातावरण करते, ते माणूस खराब आहे.
हा, श्रीमंत रामराजे, श्रीमंत संजीवराजेंनी कामं केली का नाही इकडं?
त्यांनी काय बी म्हणू द्या, आम्हाला आता पंचायतीचा कुठला नेता चालत नाही.
हा, फलटणचं चालतच नाही अजिबात.
हा, अजिबात एक बी नाही चालणार.
मग आता बारामतीच चालतोय का?
बारामती सुद्धा आता घेतलाय मिसळून म्हणून.
हा, बारकं चालतंय म्हणजे मोठं नाही, मोठं पवार साहेब नाही चालत.
हा, ते सुद्धा नाही चालणार.
हा,
फक्त मोदी.
मोदी फक्त.
राजांचं कसं गाव पाणी हे.
हा हा.
खासदार माजी खासदार रणजितदादांनी कामं केली नाही इकडे काय?
केली की.
काय कामं केली?
कारण पाणी आणले त्यांना.
बर.
त्यामुळं बऱ्यापैकी आहे.
हा, तुतारीचं कसं काय इकडं? तुतारीचं कसं काय?
तुतारी नाही.
होय.
तुतारी.
कशामुळं?
एक गाव सोडलं तर कसं आहे, तुतारीला नाही.
तुमचं गाव?
सातोडा आहे.
तेवढं फक्त तुतारीकडे आहे, बाकी नाही.